नमस्कार, मी Ganesh Pokale, GBP न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बऱ्याचदा ही चर्चा ऐकली असेल, दारूबंदी नावाचा प्रकार तुम्ही ऐकला असेल. असं माझं मत आहे की जगात दारूबंदी नावाचा प्रकार कुठं सक्सेस झाला असेल तर सांगा, मला तर काय माहिती नाही, पण झाला असेल का? याचे उदाहरण तुम्हाला काय विचारतोय मी की दारूबंदीचा काय विषय काढला आपण. दारूबंदीवरती जागतिक लेवलला जरी काम केलं, देशाच्या अंतर्गत तर कामं चालूच असतात, परंतु कुठंच बंदी झालेली नाही. त्याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत दारूबंदी ह्या विषयावरती मेन पॉईंट जो आहे ना, त्या पॉईंटपर्यंत कुणी गेलं नाही. त्याचं कारण असं आहे की तिथनं पैसा मिळतो आहे. दारू उत्पादित कंपन्या, दारू उत्पादित संघटना, दारू उत्पादित जे काय सगळ्या गोष्टी आहेत ना, तिथं कोणी गेलेलं नाही आहे. दारू पिणारा, दारू विकणारा, हे सेकंड टर्म झाला, हा सेकंड पॉईंट झाला, सेकंड थर्ड पॉईंट झाला. हा मूळ ढाचा कुठे आहे तिथपर्यंत नाही गेले. फक्त हे मग याचा अर्थ असा होतो की हे बंद करायचं नाही आहे, हे चालूच ठेवायचं, व्यवस्थेला चालू ठेवायचे. राजकीय व्यवस्था जी काय आहे, जी कुठली दारू व्यवस्था आहे ज्यातनं बऱ्यापैकी <clears throat> उत्पन्न मिळतं आहे, ज्याला आपण महसूल म्हणतो सरकारी भाषेत, तोपर्यंत चालू ठेवायचं. तो म्हणता दारूचा अचानक विषय काय आला? दारूचा विषय यासाठी आला की परळी पॅटर्न आणि बीड पॅटर्न जो आत्ता काय देशभरात आणि महाराष्ट्रात विशेषतः प्रचंड गाजतोय ना, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड नावाचा जो काय आत्ता माणूस आहे आणि त्यांनी जे काय पराक्रम केलेत ना बीड आणि परळीमध्ये किंवा इतर देशात आणि आउट ऑफ कंट्रीपर्यंत पोहोचलेत, तर ह्या गोष्टीमध्ये त्यांचा थेट संबंध हा dhananjay munde आहे, जे अनेक काळ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत आणि पालकमंत्री आहेत बीडचे. आणि त्यांनी स्वतःही सांगितलं बीड माझी आणि वाल्मिक कराडचे चांगले जवळचे संबंध आहेत. ही मगरुरी म्हणतो आपण, अशा भाषेत बोलणं किंवा असं हे करणं हरकत नाही. ते मगरुरीने अहंकारात आहेत काय, ते किती दिवस राहतील मला माहीत नाही. मगरुरी अहंकार फार कमी काळ टिकतो आणि नंतर त्याचं फार वाईट पद्धतीने शेवट होतो, हरकत नाही. मुद्दा इतकाच आहे की मी दारूचं उदाहरण का दिलं तुम्हाला, की दारूच्या मूळ ढाच्यावर ज्यावेळेस घाव घालतील का तर तिथं बंद होऊ शकते दारू. तसं वाल्मिक कराड, त्याच्यानंतरचे 4-5 लोक जे आता अटक झाले Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये, हे सगळे प्यादे आहेत. मूळ याचं जे आहे ना ते dhananjay munde आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मी दारूचं उदाहरण देतो. दारू निर्मिती तसं हे निर्माण कोणी केलं, वाल्मिक कराड निर्माण कोणी केला, dhananjay munde. ते पुढं फोफावले, राजकीय वरच असतं, पण आर्थिक सत्ता, खंडणी, संघटित गुन्हेगारी, दादागिरी, दहशत हे जे पसरवायला आहे ना, त्यांना वरदहस्त जो आहे ना तो dhananjay mundeचा आहे. त्यामुळं मूळ डायरेक्ट खोडावर घाव घालणं काय असतं, तर हा याच्यावर खोडावर घाव घाला, ह्याच्यावर घाव घालणं गरजेचं आहे. त्यांना त्या पदमुक्त केलं पाहिजे, मंत्री आणि आमदारकी सुद्धा त्यांच्याकडनं बाजूला केली पाहिजे आणि त्यांना हा आमदार किंवा मंत्री काहीही न ठेवता त्यांना याच्यापासून सगळ्यापासून दूर केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे ज्यावेळेस पदं आले त्यावेळेस त्यांच्या फार लवकर डोक्यात हवा गेली. हे मी नाही सांगत, श्री शरद पवार असं म्हणले होते की फार लवकर सत्ता डोक्यात गेली ह्या माणसाच्या, त्यामुळे त्यांच्या डोक्यात इतकी लवकर सत्ता गेली की ती इतक्या वाईट पद्धतीने त्यांनी वापरली की बीडची आज काय परिस्थिती नाही, त्याच्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा dhananjay mundeचा आहे, जे काय बरबादी झाली ना त्याच्यामध्ये. तर मग ह्या सगळ्या गोष्टीवरती फोकस ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस ह्या पुढच्या फांद्या हाणण्यापेक्षा आहे ना मुळावरती घाव घालणं काय असतं हे व्यवस्थित दाखवलं पाहिजे. आता अजित पवार पालकमंत्री झालेत मग काहीतरी वेगळं होईल का, असं अजिबात नाही आहे. का नाही आहे की ज्या माणसाने पोचलं ना सगळं, तो माणूस मंत्रिमंडळात आहे, त्या स्थानावर आहे, त्या सत्तेत आहे. आणि सत्तेची पॉवर काय असते की आपल्या सत्तास्थानी जी काय आपल्याला हॉटेल म्हणजे सगळी व्यवस्था हँडल करता येते ना, ते हँडल करण्यामध्ये ना सगळं आसान जातं, पॉसिबल होतं. त्याच्यामुळे ह्या माणसाने सगळं पोचलं आहे. तोच माणूस जर त्याच्यात असेल आत्ता तर ते कमजोर कोण करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं त्यांच्याच पक्षाचे प्रमुख पुन्हा पालकमंत्री होत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी थोडक्यात वाटतात. त्याचं कारण असं आहे की संघटित गुन्हेगारीला मोठं बळ देण्याचं काम dhananjay munde यांनी केलं आहे. आणि ते बीडमध्ये आज इतक्या वाईट पद्धतीने पुढे गेलं आहे. पीक विमा हार्वेस्टरबद्दल लोकांना काय पिळवणूक केली, 10-10 लाख 8-8 लाख रुपये त्यांच्याकडनं घेतले. दुसरी गोष्ट, 10 ते 15 खून झालेत परळीमध्ये, त्यातले 2, एक गायकवाड आणि देशमुख, बाकी 13 खून हे फक्त वंजारी समाजाचे आहेत. मी जर समाज म्हणून कोणाला टार्गेट करतोय, समाज म्हणून कोणाला बोलतो अजिबात नाही, पण एखाद्या व्यक्तीने आपल्याच समाजातले आपल्याच जात बांधव, आपलेच बांधव, आपलेच सहकारी यांना जीव मारावा आपल्या कुठल्या तरी महत्त्वाकांक्षेपुरती फार वाईट आहे. थेट त्यांनी मारले का? अहो त्यांचे वरद हस्त असणारे अनेक लोक आहेत मारणारे, त्यांना काय गरज मारायची? ते आज असंही म्हणतात की फास्ट ट्रॅक कोर्टात हे केस चालवा, आरोपींना फाशी द्या, हरकत नाही, सगळ्याला कळतं हे कसं म्हणतात कसं बोलतात. त्यामुळं ह्या गोष्टीचे धागेदोरे जर काय असतील तर ते dhananjay munde आहेत. आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया त्यांचं असं म्हणणं आहे की पालकमंत्रीपदाच्या काळात हेच dhananjay munde यांनीच सगळे हे पोचले, त्यांना आधी याच्यापासून दूर करणं गरजेचं आहे, अन्यथा ही संघटित गुन्हेगारी आत्ता तुम्हाला असं तात्पुरती थांबल्यासारखं वाटेल पण अवघड आहे. ह्याला जर बाजूला करायचं असेल तर यांना बाजूला करणं dhananjay munde हे फार महत्त्वाचं आहे, असं सामाजिक कार्यकर्त्या दमानिया म्हणल्यात. आणखी बरेच एक धागेदोरे समोर येणार आहेत. आणखी तरी त्यांनी राजीनामा दिला नाही, त्यांच्याकडे नैतिकताच नाही असं लोकांचं मत आहे. बघू पुढं नैतिकता आहे का राजीनामा द्यावा लागतोय, कारण वेळ प्रसंगी द्यावा लागेल, कारण वेळ कशी येऊ शकते. आज मगरुरी दहशत आणि दादागिरीच्या जोरावर त्या टिकून येत, बघूया किती काळ ते टिकतंय. थांबूयात आपण. GBP न्यूजला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचा. आपण याच्यावरती आणि खूप बोलणार आहेत, खूप गोष्टी आपल्याला कळणार आहेत, आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, त्यामुळे ह्याला नक्की लाईक करून ठेवा. थांबूयात.